नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसालेभात. मस्त असा चमचमीत पटकन होणारा असा मसालेभात. मसालेभात करण्यासाठी इथे मी काही साहित्य स्वच्छ असं धुवून कट करून घेतलेत आणि मसालेभात करण्यासाठी इथे मी आंबेमोहोर तांदूळ वापरलाय. आंबेमोहोर किंवा कोलम किंवा तुम्ही राशनचा तांदूळ सुद्धा वापरू शकता, पण बासमती तांदूळ वापरू नका. बासमती तांदूळाने तेवढे मसाला भाताला टेस्ट येत नाही. इथे मी आंबेमोहोर तांदूळ 1.5 वाटी घेतले, स्वच्छ असं धुवून घेतलाय. काही हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, फ्लावर घेतलाय, कांदा घेतलाय, वांग बटाट हे स्वच्छ असं धुवून घेतले, ओलं खोबरं घेतलंय, खडे मसाले घेतलेत. तर चला आता आपण मसाले भात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल टाकून गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून मस्त असे आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर इथे जिरे आणि मोहरीला व्यवस्थित तडतडून द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलाय. कांदा सुद्धा आपल्याला गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये जे आपण खडे मसाले वापरणार आहोत ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बघा इथे कांदा मिरची वगैरे व्यवस्थित परतून झाली. आता हे आपण बाकीचे जे साहित्य कट करून घेतले ते टाकून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम मी बटाटा, ओलं खोबरं टाकून घेणार आहे. त्यानंतर चिरून घेतलेलं वांग, नंतर हिरवी मटार आणि फ्लावर हे सर्व टाकून एकदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते हे सर्व तेलात व्यवस्थित परतल्यामुळे मसाले भातला टेस्ट छान येते. त्यानंतर फ्लावर टाकलाय कट करून, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहे. इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही व्हेजिटेबल वापरू शकतात, पण यामध्ये मेन असतात हिरवे मटर, फ्लावर, वांग, बटाटे हे मेन असतात. आता हे सर्व परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतली, ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर घरगुती काळा मसाला टाकलाय.
1.5 चमचा घरगुती काळा मसाला टाकलाय. इथं तुम्ही गोडा मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर इथे मी एक बिर्याणी मसाला घेतलाय, ते टाकणार आहे 3 ते 4 चमचे. इथे तुम्ही चिकन मसाला किंवा घरकुल मसाला वापरू शकता. हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर, मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे स्वच्छ असं धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकून घेणार आहे आणि हे सर्वांसोबत मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी ज्या भांड्याने तांदूळ घेतलं होतं तेच 1.5 भांड मी इथं गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहे. इथं पाणी गरमच वापरा. हे आपल्याला पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे मी आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपल्याला हा भात शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडासा राहिलेला बिर्याणी मसाला सुद्धा टाकून घेतला आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर इथे बघा 70% भात शिजला आहे. त्यानंतर मी त्यावरून झाकण ठेवून तो शिजून घेणार आहे. तर इथं मस्त असा मसाला भात तयार झालाय. तर आता इथे मसाला बघा, इथे मसाला भात मस्त असा तयार झालाय, व्यवस्थित शिजलाय. तर इथे मी आता त्यावरून ओलं खोबरं असं खिसून टाकणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर मस्त असा मसाला भात तयार झालाय. बघा किती सुंदर दिसतोय. लग्न पंक्तीत जो मसाला भात तयार करतात ते एक तर पातेल्यात नाही तर मोठी कढई असते त्यामध्ये तयार करतात. बघा आता इथे मी एक पत्रवाळी घेतली, त्यामध्ये हा मस्त असा मसाला भात टाकून घेणार आहे. पत्रवाळीमुळे असं लग्न पंक्तीत बसल्यासारखी फिलिंग येते. तर बघा इथे मी गोल चिरून घेतलेला कांदा, लिंबू, त्यासोबत काही तळून घेतलेले मुरकुल घेतले. नंतर गोडसाठी इथे गुलाबजामुन घेतले. मस्त अशी फिलिंग येते. तर बघा तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. तुम्ही सुद्धा कधी लग्न पंक्तीत अशा पद्धतीने मसाला भात खाल्ला असेल. बघा इथे मस्त असा मसाला भात खाण्यासाठी रेडी झालाय. माझी मुलगी तर उतावळी झाली खाण्यासाठी. तर प्लीज व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.